मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदच्या वतीने जे काही टी ई टी परीक्षा सध्या घेण्यात येते, तर त्या अनुषंगाने तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत असतो. तर आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाचं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वतीने प्रसिद्धीपत्रक सध्या बघा प्रसिद्ध झालं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो काही संदेश आहे तर तो खुलासा देखील इथं बघा करण्यात आला आहे परीक्षेच्या अनुषंगाने. आणि सर्वात महत्त्वाचं हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र, तर ते नेमकं तुम्हाला कधी अवेलेबल होईल त्या अनुषंगाने देखील अपडेट बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी या ठिकाणी जे काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने हे प्रसिद्धी निवेदन आलं होतं, ह्याच्यामध्ये म्हणजे जे शासन निर्णय तेरा ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा आहे तर ती सध्या आयोजन केलेलं आहे आणि त्याची परीक्षा जी आहे तर ती रविवार तेवीस अकरा दोन हजार पंचवीसला सध्या इथं होणार आहे. आता ह्या ठिकाणी जी परीक्षा आहे तर ती रविवारला शंभर टक्के बघा इथं होणार आहे, कारण हॉल तिकीट जे आहे प्रवेशपत्र तर ते देखील सध्या आता निर्गमित होणार आहे. आता त्याची कधी भेटणार तर त्याची माहिती पुढे देण्यात आली. तसंच बघा इथं महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेच्या अनुषंगाने वेगवेगळे जे काही अफवा जी होती तर ती अफवा सध्या पसरवली जात होती, परीक्षा ह्या ठिकाणी पोस्टपोन होणार किंवा परीक्षा सध्या पुढे ढकलली जाणार अशा पद्धतीने, तर परीक्षा पुढे सध्या बघा जाणार नाही. परीक्षा ही ठरलेल्या वेळेप्रमाणे दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीसलाच या ठिकाणी बघा सध्या होणार आहे. तर आपापल्या पद्धतीने तुम्ही तयारीत राहा. तसं इथं बघ सांगितलं आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद च्या वतीने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी परीक्षेचे आयोजनाची कार्यवाही या ठिकाणी सुरू असून परीक्षा संबंधित कार्यवाहीबाबत वेळोवेळी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर अधिकृत माहिती देण्यात येईल. तरी ह्या ठिकाणी परीक्षा संबंधित YouTube channel, social media platform व प्रसार माध्यमाद्वारे दिल्या जाणाऱ्या चुकीच्या दिशाभूल करणाऱ्या बातम्या अफवावर विश्वास ठेवू नये. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्या ऑफिशियल वेबसाईटवरतीच तुम्हाला वेळोवेळी ह्या ठिकाणी ज्या काही सूचना असेल तर त्या सूचनेचं माहितीचं अवलोकन करावे. कोणत्याही चुकीच्या व दिशाभूल करणाऱ्या अफवावर विश्वास ठेवू नये असं देखील इथं म्हटलेलं आहे. जर तुम्ही तुमचं नुकसान जर झालं तर स्वतः उमेदवार ह्या ठिकाणी जबाबदार असणार असं देखील ह्या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे इथं कोणतीही अफवा असेल परीक्षेच्या अनुषंगाने तर ती त्याच्यावरती दुर्लक्ष करा. ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही ऑफिशियल लेटर असेल तर ते सध्या बघा खरं असतं, तर परीक्षा ही शंभर टक्के सध्या बघा इथं होणार आहे. तसंच आजच्या दिवसाला महत्त्वाचं जे काही हॉल तिकीट संदर्भात एक पत्र देखील इथं बघा आलेलं आहे. ह्याच्यामध्ये टी ई टी परीक्षेचं जे हॉल तिकीट आहे तर ते नेमकं कधी येणार त्या अनुषंगाने इथं बघा परीक्षा आहे रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीसला सध्या होणार आहे. तसंच ह्या ठिकाणी जे सध्या परीक्षेची कार्यवाही असेल किंवा आयोजन असेल तर त्याच्या या ठिकाणी कार्यवाही सुरू असून परीक्षेस प्रविष्ट उमेदवारांची प्रवेश या ठिकाणी बघा जे काही प्रवेशपत्र आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला दहा अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे प्रवेशपत्र जे आहे हॉल तिकीट तर संकेतस्थळावर आपल्याला दहा तारखेपासून अवेलेबल होणार आहे, दहा अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत.
उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर सर्व उमेदवारांनी परी जे काही परीक्षार्थ्यांनी प्रवेशपत्राची ऑनलाईन प्रिंट काढून घ्यावी. प्रवेशपत्र विहित मुदतीत प्राप्त करून न घेतल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी संबंधित उमेदवार परीक्षार्थीची राहील. अशा पद्धतीचं हे आताचं लेटेस्ट जे काही पत्र आहे तर ते पत्र बघा इथं सात अकरा दोन हजार पंचवीसला हे इश्यू झालेलं पत्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे हॉल तिकीट संदर्भात देखील बरेचसे उमेदवारांच्या विचारणा होत होत्या की हॉल तिकीट नेमकं कधी आपल्याला मिळणार. तर हॉल तिकीट ह्या ठिकाणी डेट देखील आलेली आहे अकरा म्हणजे दहा अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीसला तुमचं जे काय हॉल तिकीट आहे तर हे हॉल तिकीट सध्या बघा इथं तुम्ही केव्हाही काढू शकता. तर हॉल तिकीट संदर्भात देखील इथं महत्त्वाचे जे काही अपडेट आहे तर ती अपडेट आली. कमी दिवस तुमच्याकडे शिल्लक आहे, जास्तीत जास्त रिव्हिजन असेल तर ते रिव्हिजन करा आणि ह्या ठिकाणी जी काही पात्रता परीक्षा आहे टी ई टी तर ही तुम्ही उत्तीर्ण सध्या बघा ह्या ठिकाणी होऊ शकतात. आपल्या यूट्यूब चॅनलवर देखील जे काही वन लाईनर आणि महत्त्वाचे जे काही शॉर्टमध्ये व्हिडिओ आहे तर ते व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता. प्लेलिस्ट या ठिकाणी यूट्यूब चॅनलवर देण्यात आली. टी ई टीच्या अनुषंगाने महत्त्वाचे या ठिकाणी प्लेलिस्ट आहे ती देखील तुम्ही शॉर्टमध्ये कमी वेळामध्ये फास्टमध्ये बघू शकतात. तर त्या संदर्भात बघा या ठिकाणी लिंक देखील आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर ही एक महत्त्वाची टी ई टी परीक्षेच्या अनुषंगाने बघा अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तुम्हाला टी ई टी परीक्षेच्या अनुषंगाने खूप साऱ्या शुभेच्छा. चांगला अभ्यास करा आणि टी ई टी परीक्षा व्यवस्थित बघा त्या ठिकाणी एक्झाम देऊन उत्तीर्ण व्हा. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला ज्या पद्धतीने या ठिकाणी बघा जशी वेबसाईटवरती लिंक सुरू होईल तसं तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील कळवण्यात येईल. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकतात. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तुमचे काही कमेंट असतील कमेंट नक्की कळवा, त्यावर तुम्हाला योग्य तो मार्गदर्शन आपण करू. तर सध्या ही महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.